Y G C I स्पोर्ट नॅशनल अवॉर्ड दोन हजार चोवीस यंदाचा जीवन गौरव पुरस्कार श्रीरामपूर शहरातील हाजी मुजफ्फर शेख यांना जाहीर. दहा ऑक्टोबर रोजी सेंट्रल मिनिस्टर यांच्या हस्ते होणार प्रदान. गेल्या चाळीस वर्षांपासून हाजी मुजफ्फर शेख सर यांनी क्रीडा क्षेत्रात खूप नावलौकिक मिळवले. त्यांची टीम नुकतीच नेपाळ, दिल्ली या ठिकाणी यशस्वीरित्या विजयी झाली. तसेच हाजी मुजफ्फर शेख सर यांनी श्रीरामपूर शहरात ज्यावेळेस क्रीडा संकुलाची संकल्पना आली, त्यावेळेस त्यांनी स्पेशली बास्केटबॉल या खेळासाठी स्वतः उभे राहून ग्राउंड आखले. गेल्या चाळीस वर्षापासून त्यांनी त्यांचा क्लब या ठिकाणी स्थापन केला. त्यानंतर या खेळाला हळूहळू महत्त्व येत गेले. या ठिकाणी आज प्रौढ असतील किंवा लहान मुले यांची स्वतः ग्राउंडवर उभे राहून मेहनत करून या खेळाडूंना घडवण्याचं काम हाजी मुजफ्फर शेख यांनी केलं आहे. याची दखल यांना Y G C I national sports award यामध्ये त्यांनी आपल्या जीवनातील महत्त्वाचे दिवस हे खेळासाठी दिले आणि त्यातून चांगले प्लेअर घडवले, म्हणून त्यांना दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी माननीय सेंट्रल मिनिस्टर यांच्या हस्ते जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. याविषयी वाय जी सी आयचे नॅशनल सेक्रेटरी श्री अमर सिंग राणा चंडेल यांनी महाराष्ट्र सेक्रेटरी प्राचार्य पूरब सूर्यवंशी, महाराष्ट्र कॉर्डिनेटर कलीम बिनसाद यांना संपर्क करून माहिती दिली असता त्यांनी श्रीरामपूर शहरातील मिनी स्टेडियम या ठिकाणी बास्केटबॉल ग्राउंडवर हे शुभवार्ता देत हाजी मुजफ्फर शेख सर यांचे अभिनंदन केले. त्यामुळे सर्व खेळां खेळाडूंमध्ये आनंदमय वातावरण निर्माण झाले.
देने का सोचे तो उनका नाम उसके ऊपर आ गया अपने वाई जी सी आई की तरफ। जीवन गौरव पुरस्कार देने वाले दिल्ली में अगले महीने में है, तो जीवन गौरव पुरस्कार देने वाले, तो बस सर को उसके बाद में मुबारकबाद देने की है। सबसे पहले तो राणा सर का सुबह में फ़ोन आया मेरे को, मेरे को बोले सर ऐसा ऐसा है, तो तुम्हारे को कौन कैपेबल लगता है कि भाई ये अवार्ड देने का, तो किसको देने को ना। मैंने उसके ऊपर सोचा सोचा, फिर उनको बोला एक सर हाजी सर है बोला हमारे, एक उनका नाम सोचा था। तो बोले ठीक है तुम बोलते होंगे तो वो हिसाब से अपन देंगे। तो उन्होंने पहले जैसे कोच रेगुलर कोच को देते वो टाइप में अवार्ड उनका फाइनल करे थे महागुरु का। पर बाद में मैंने भी फाइनल कर दिया था महागुरु, पर बाद में दोपहर में वापस एक कॉल आया, बोले सर और कोई जिसकी उम्र ज़्यादा है ऐसा कोई रहेगा तो वो भी बोले। तो बोला नहीं फिर एक है जो जिन्होंने पूरी उम्र ग्राउंड के ऊपर डाली ऐसे एक है। और मैं जब से पैदा हुआ, जब से मेरे को समझ रहा, तब से मैं देख रहा तो हाजी सबको मैंने ग्राउंड पे देखा, बाकी बाकी के फील्ड में तो है पर ग्राउंड में उनको इसमें देखा। तो वो हिसाब से मैंने सर का नाम जीवन गौरव पुरस्कार के लिए आगे करा, तो उन्होंने भी वो कबूल करे और अगले महीने में सर को पुरस्कार देने वाले जीवन गौरव मुख्यमंत्री के हाथ से वो अवार्ड देने वाले उसके अंदर।
आज या ठिकाणी आमचे बंधू माजी उपनगराध्यक्ष हाजी मुजफ्फरभाई आणि या स्टेडियमचे करता धरता ज्यांच्या हाताखाली अनेक लहान मुलं तयार झालीत आणि त्यांना राज्यस्तरीय आणि सेंट्रलाइज असे त्यांना पुरस्कारही मिळाले. तर मुजफ्फरभाई यांचं पूर्ण आयुष्य जे मी त्यांना ते ज्यावेळेस कॉलेजला होते तेव्हापासून पाहतो, त्यांच्याकडे लॅम्ब्रेटा गाडी होती आणि त्या लॅम्ब्रेटा गाडीवरती बॉलचं चित्र असं काढलेलं होतं. अगदी तीस पस्तीस वर्षापासून त्यांना एक खेळाडू प्रवृत्ती त्यांच्या अंगी उतरलेली आहे आणि त्याचा फायदा आज आपल्या सर्व या लहान मुलांना आणि नवोदित खेळाडूंना मिळत आहे. तर अंजुमभाई यांचं जे मुजफ्फरभाई यांचं जे परिश्रम आहे, या परिश्रमाची नोंद घेऊन Y G C I centralise जे क्लब आहे, या क्लबच्या व दहा ऑक्टोबर रोजी दिल्ली येथे सेंट्रल मिनिस्टरच्या हातून पुरस्कार प्रदान होणार आहे. तर मी महाराष्ट्र वृत्तपत्र पत्रकार संघाच्या वतीने मुजफ्फरभाई यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून असंच हे कार्य घडत चालू आणि त्यांच्या हाताखाली आणखी जास्तीत जास्त असे खेळाडू तयार होत अशा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि
या श्रीरामपूरचं गौरव आमचे हाजी साहेब हाजी मुजफ्फर शेख यांना या ठिकाणी अवॉर्ड जाहीर करण्यात आलेला आहे. Youth Game Council of India यांच्या वतीने जो अवॉर्ड मिळाला त्याच्यासाठी त्यांची नियुक्ती झाली. त्यांची मेहनत खूपच. आजपर्यंत हे जे आपण ज्या ग्राउंडवर आपण उभे आहोत हा ग्राउंडच त्यांनी आखलेला आहे.
Hello, good evening sir.
या ठिकाणी कोणालाही या खेळाबद्दल इतकी सहानुभूती नव्हती आणि या बास्केटबॉलच्या ग्राउंडसाठी त्यांनी खूप परिश्रम घेऊन या ठिकाणी त्या बास्केटबॉलची या ठिकाणी
एकदम व्यवस्थित, मजेत आहे. Thank you.
निर्मिती केलेली आहे आणि खूप चांगले खेळाडू या ठिकाणी त्यांनी घडवले.
नाही, पण त्याची जाणीव करणं ते पण फार महत्त्वाची गोष्ट आहे ना.
नुकत्याच नेपाळमध्ये झालेल्या क्रीडा याच्यामध्ये देखील त्यांच्या मुलांनी खूप यश चांगला मिळवलेलं आहे.
हा.
त्याची दखल घेत युथ गेम ऑफ कौन्सिल यांनी दखल घेत त्यांना जीवनगौरव पुरस्कार या ठिकाणी दिलेला आहे आणि नुकताच ते सेंट्रल मंत्री यांच्या हस्ते तो प्रदान होणार आहे.
हो हो हो. हम्म.
त्याबद्दल आमच्या TIRANGA NEWS, बिंदास न्यूज तसेच बिनसात परिवारातर्फे त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्र लघु संघाचे बरकतभाई, आमचे मित्र अध्यक्ष अखिलभाई, आमचे परमनंट अध्यक्ष आहेत ते अखिलभाई, या ठिकाणी असलमभाई, ते सर्व आले आणि योगायोगाने आज एक पुरस्कार वाय जी सी एच्या वाय जी सी आयच्या च्या माध्यमातून एक अनाऊन्स झालेला आहे आणि त्यासाठी माझी निवड या ठिकाणी झालेली. मी सर्वप्रथम असलम भाईंना आणि कलीम भाईंना मनापासून धन्यवाद देतो, कारण बास्केटबॉल या क्षेत्रात गेल्या म्हणजे या दसऱ्याला चाळीस वर्ष पूर्ण होते. या दसऱ्याला आम्हाला चाळीस वर्ष पूर्ण होते आमच्या क्लबला, त्या ग्राउंडला आणि वैयक्तिक मला बास्केटबॉल मी क्लब ज्यावेळी स्थापन केला चाळीस वर्षापूर्वी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये, दसऱ्याचे म्हणजे आधीपासून खेळत होतो, पण क्लब आम्ही स्थापन केला. आमचे प्राचार्य शिवाजीराव भोर यांनी त्यावेळी मला मार्गदर्शन केलं, तू खेळशील आणि निघून जाशील, पण हा खेळ संपून जाईल, तर त्यासाठी तू क्लब स्थापन कर, तुला कॉलेजवर खेळायची ग्राउंडची मी परमनंट सोय करतो. गेलं, परंतु ते गेल्यानंतर तिथं थोडेसे प्रॉब्लेम आले, हे झाले. योगायोगाने इथं या स्टेडियममध्ये ग्राउंड करायची आपल्याला संधी मिळाली. आपण पहिले एक ग्राउंड केलं, त्याच्यानंतर दोन ग्राउंड केले आणि गेल्या चाळीस वर्षापासून बास्केटबॉल या श्रीरामपूर शहरात आपण या ठिकाणी जीवन ठेवला आणि या खेळाच्या माध्यमातून जवळजवळ कितीतरी मुलं माझे पोलीस भरतीत पी एस आय झालेले आहेत, सेल टॅक्समध्ये गेलेली, एक मुलगी माझी आर्मीमध्ये गेलेली आहे. ते मला अभिमान वाटतो या मुलांचा की त्यांनी कष्ट करून आणि ते गेले. नेव्हीमध्ये सुद्धा आपले मुलं या ठिकाणाहून गेलेले आहेत. असेच हे जे लहान मुलं आहेत, आता आम्ही थोडंसं लहान मुलांकडे जास्त लक्ष देऊ राहिलो, कारण आता यांना थोडंसं पुढं एनकरेज केलं तर यांचं भविष्य निश्चितपणे उज्ज्वल राहील, त्या दृष्टिकोनाने प्रयत्न करतो. आणि मागच्या वर्षीच म्हणजे मला वाटतं यावेळी आमची जायची घाई चालू होती नेपाळला आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी आणि मा मागच्या ऑगस्टमध्येच आम्ही दिल्लीला जाऊन राष्ट्रीय स्तरावरचा जो स्पर्धा होती ती स्पर्धा आमचे तिन्ही गट जिंकून आले होते आणि नॅशनलला माझे दोन गट म्हण फोर्टीन आणि सेवन्टीन सेवन्टीन आणि ओपन ट्वेंटी वन यांनी तिथं गोल्ड मिळवला आणि नाईन्टीनच्या मुलांनी माझे सिल्वर मिळवला. असे तीन कप त्या ठिकाणी आम्ही मिळवले. आणि श्रीरामपुरातल्या म्हणजे श्रीरामपूर शहरात इतक्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदाच आंतरराष्ट्रीय स्तरावर श्रीरामपूरचे खेळाडू त्या ठिकाणी चमकले, याचा मला निश्चितपणे अभिमान आहे. आणि या सर्व गोष्टी करताना मला कलीम भाईंची आणि त्यांच्या वाय जी सीची खूप मोठी साथ मिळाली. की त्यांच्या साथ मिळाल्यामुळंच हे काय आम्ही करू शकलो. त्यामुळे मी त्यांना पण एक परत एकदा मनापासून धन्यवाद देतो. आणि आपण आज या ठिकाणी माझा जो यथोचित सत्कार केला त्याबद्दल मी आपला सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. आपले आभार मानतो आणि थांबतो.
महाराष्ट्र लघुवृत्तपत्र पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष शेख बरकत अली, TIRANGA NEWS व बिंदास न्यूजचे संपादक असलम बिनसाद, माजी शिक्षण सभापती अखिल सुन्नाभाई, अकबरभाई शेख, जाकीरभाई वायरमन, इनुस पठाण, नजीर इराणी, जमीर शेख, रजा पीरजादे, प्रितेश कहाणे, अब्दुल्ला मेमन, अब्दुल मुफ्ती, साजिद शेख, मुख्तार शेख आणि मित्रपरिवार यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हाजी मुजफ्फरभाई शेख यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. TIRANGA NEWSसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. शहाण्णव पासष्ट चव्वेचाळीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव.